Mumbai उच्च न्यायालयाने मनोज जरांगे पाटलांना एका दिवसाच्या आंदोलनाची परवानगी दिली आहे. काही अटी शर्तींसह परवानगी देण्यात आली आहे. जरांगे पाटील यांना Mumbai तील आंदोलनासाठी फक्त 5000 लोकांना सोबत ठेवता येणार आहे. त्याचप्रमाणे शनिवारी आणि रविवारी आंदोलन करता येणार नाहीये. Mumbai ला निघण्यापूर्वी जालन्यातील महाकाळा अंकुशनगर या ठिकाणी कुटुंबियांनी मनोज जरांगे पाटलांचं औक्षण केलं. यावेळी मनोज जरांगे पाटील भावूक आणि त्यांच्या कुटुंबियांना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. आंदोलनामुळे गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये याची काळजी जरांगेंसह त्यांच्या सहकार्यांनी घ्यावी अशी विनंती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून काँग्रेस नेते नाना पटोले यांनी फडणवीसांवर निशाणा साधलाय. सरकारने जरांगेंशी बसून चर्चा केली पाहिजे आणि या प्रकरणामध्ये योग्य निर्णय घेतला पाहिजे असं नाना पटोले यांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात देशमुख कुटुंब देखील सहभागी झालंय. सरकारने मनोज जरांगेंच्या मागण्या मान्य कराव्यात अशी प्रतिक्रिया वैभवी देशमुखांनी दिली आहे. तर जरांगे पाटलांमुळे आम्हाला न्याय मिळाला असं धनंजय देशमुखांनी म्हटलंय. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला ज्ञानेश्वरी मुंडेंनी देखील पाठिंबा दिलाय. लेकरांचा बाप मारला त्यावेळेस लक्ष्मण हाके कुठे होते असा संतप्त सवालही ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केलाय. मनोज जरांगे पाटील हे सगळ्या समाजासाठी आवश्यक आहेत असंही त्यांनी म्हटलंय. जुन्नरमध्ये मनोज जरांगेंचा पहिला मुक्काम असणार आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून बाजारपेठ बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. 28 ऑगस्ट रोजी होणारा शेतमालाचा लिलाव देखील बंद ठेवण्यात आला. Pune जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी याबाबतचे आदेश जारी केले आहेत. जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी Latur कृषी उत्पन्न बाजार समिती आजपासून 2 दिवस बंद असणार आहे. आडत असोसिएशन आणि हमाल माथाडी कामगार संघटनेकडून बंद पुकारण्यात आला. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला धनगर समाजाने पाठिंबा दर्शवला. यशवंत सेनेचे पदाधिकारी राज्यभरातून अंतरवालीमध्ये दाखल झालेत. लक्ष्मण हाकेंचे समर्थक विष्णू कुऱ्हाडे यांच्या यशवंत सेनेनं देखील जरांगेंना पाठिंबा दिला. परभणी जिल्ह्यातून मोठ्या संख्येने मराठा बांधव Mumbai कडे रवाना होत आहेत. जोपर्यंत मराठा आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही Mumbai तून हलणार नाही असा निर्धार मराठा आंदोलकांनी घेतला आहे.
मनोज जरांगेंच्या मोर्चासाठी जालन्यामध्ये तगडा बंदोबस्त आहे. जवळपास 450 पोलीस कर्मचारी, अधिकारी मोर्चासाठी बंदोबस्तामध्ये तैनात असणार आहेत. 2 SRPFच्या तुकड्यांसह बॉम्ब शोधक पथक देखील असणार आहे. तर जरांगे पाटलांच्या मोर्चावर पोलिसांच्या ड्रोनची नजर आहे. आता लंडनमध्ये Maharashtra भवनाची स्थापना होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबतची घोषणा केली आहे. मराठी जनांना आपल्या हक्काचं आणि स्वतःच्या मालकीचं सांस्कृतिक भवन मिळावं ही अनेक वर्षांची मागणी आता पूर्ण होणार आहे आणि त्यासाठी Maharashtra सरकारने 5 कोटींची मंजुरी दिली आहे. Pune मध्ये जिल्हा परिषदेतील 54 महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय. या सर्व महिला कर्मचाऱ्यांवर आता कारवाई होणार आहे. शासनाकडून अपात्र महिलांना स्वतःहून योजनेचा लाभ सोडावा असं आवाहन केलं जात आहे आणि असं असताना देखील काही महिलांनी स्वतःहून लाभ सोडलेला नाहीये. साखर कारखान्यांना कर्जासाठी नवं धोरण जाहीर केलंय. यानुसार एक हप्ता थकला तरी संचालक मंडळ बरखास्त केलं जाणार आहे. यात प्रशासकांची नियुक्ती केली जाईल. राज्यभरातील साखर कारखान्यांकडील वाढती थकबाकी लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. महामुंबई मेट्रो संचलन महामंडळातील मुख्य अभियंता आणि व्यवस्थापक सुरक्षा या पदावरील 2 अधिकाऱ्यांचं निलंबन केलं गेलंय. चेंबूर ते जेकब सर्कल मोनोरेल मार्गिकेवरील 2 मोनोरेल गाड्या मध्येच अडकल्या होत्या. त्यातील एका गाडीतील 588 प्रवाशांना गाडीचा दरवाजा तोडून बाहेर काढण्यात आलं होतं आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. Mumbai शहरामध्ये नफेखोरांकडून पनीरऐवजी चीज ॲनालॉग या पनीर सदृश हलक्या पदार्थाची विक्री केली जाते. अँटॉप हिल परिसरामध्ये 2 डेअरींवर छापा टाकून तब्बल 550 किलो चीज ॲनालॉग जप्त करण्यात आलाय. ग्रामीण भागामध्ये पावसानेही हजेरी लावली आहे. त्यामुळे बाजारपेठांमध्ये नागरिकांची मोठी धावपळ झाली आहे. त्याचप्रमाणे गणराय आणि पावसाचा संगम झाल्याने वातावरण अधिकच आनंददायी झालंय. गडचिरोलीमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. छत्तीसगडमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे भामरागड तालुक्यातील इंद्रावती, पर्लकोटा आणि पामुल गौतम या तिन्ही नद्यांची पातळी अचानक वाढली आहे. पर्लकोटा नदीला पूर आल्यामुळे 100 गावांचा गडचिरोली जिल्ह्याशी संपर्क तुटला आहे. धाराशिवमध्ये पुढील 4 दिवस मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाच्या फवारणीसह अन्य शेतातील कामे उरकून घ्यावीत असं आवाहन हवामान अभ्यासकांनी केलं.
बातमी Jalgaon मधून. Jalgaon च्या मुक्ताईनगरमधील भाविक जम्मूमध्ये अडकल्याची आमदार चंद्रकांत पाटील यांनी विचारपूस केली आहे. जम्मू काश्मीरमध्ये अतिवृष्टीचा हाहाकार सुरू असून वैष्णोदेवी यात्रेला गेलेले भाविक अडकून पडलेत. फोनवरून यात्रेकरूंची सद्यस्थिती त्यांनी जाणून घेतली आहे आणि सर्व मदत करण्यासाठी तत्पर असल्याचं देखील त्यांनी जाहीर केलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.